अ, साहेब, काय नेमकी भूमिका आहे आता? obc नेते म्हणून काही जण या आरक्षणाला विरोध करतायत, अ, वेगळ्या वेगळ्या भाषा बोलल्या जातात, तुमची नेमकी भूमिका काय आहे?
राज्य मागासवर्गीयांनी स्पष्ट असा अहवाल दिलेला आहे आणि शिफारस केली आहे की मराठा समाजाला obc आरक्षण देण्यात यावं, S E B C, socially आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास. परंतु असं असताना राज्य सरकारने वेगळाच निर्णय, विपरीत निर्णय घेतलेला आहे. तो असंवैधानिक घेतला आहे. म्हणजे ते मुळातच अशी असं काही आरक्षणच नाही आहे. चार प्रकारचे आरक्षण आहे बघा, schedule caste, schedule tribe, O B C, E W S. हे चार सोडून त्यांनी वेगळं दिलेलं, तर हे टिकणारही नाही आणि खरं म्हणजे हे चुकीचंच आहे. याचा अर्थ असा आहे की राजकीय दृष्टीने राजकीय दृष्टीने प्रेरित होऊन हे दिलेलं आहे. याचा स्पष्ट अर्थ आहे की राज्य सरकार हे obc नेत्यांना घाबरून किंवा ते विरोध करतात म्हणून किंवा मंत्री भुजबळ यांनी विरोध केला म्हणून केवळ यांना obc दिलेलं नाही, हे याचा स्पष्ट होत आहे. आणि म्हणून हे चुकीचा निर्णय झालेला आहे. परंतु जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की आम्हाला obc द्या, ती रास्त आहे आणि संविधानिक आहे, म्हणून त्यांचं बरोबर आहे. सरकारने निर्णय चुकीचा घेतला आहे. बरं, जो आपण हे जे स्पेशल म्हणजे विशेष अधिवेशन घेतलं होतं, तर कशासाठी घेतलं होतं की जरांगे पाटील यांच्या मागणीवरूनच घेतलं होतं ना. मग त्यांची मागणी तुम्ही बाजूलाच ठेवली आणि भलताच निर्णय घेतला. बरं, तिथं ठीक आहे, तुम्ही तिथे निर्णय घेतला, तुम्ही टाळ्या वाजवल्या, बाहेर येऊन तुम्ही गुलालही उधळला, पण बाहेर तर काहीच नाही, कुठे सुखसुखाट आहे. याचा अर्थ मराठा समाज खुश नाही आहे, नाराज आहे. मराठा समाजाला आवडलेलं नाही, कोणालाच आवडलेलं नाही आणि आम्हालाही आवडलेलं नाही. खरं म्हणजे काही obc नेते जरी म्हणत असतील हा निर्णय चांगला आहे, माझ्या दृष्टीने तो चांगले चांगला नाही आहे. माझा दृष्टिकोन हे आहे होतं की त्यांना obc आरक्षण दिलं गेलं पाहिजे. सत्तावीस टक्के आरक्षण आहे ते अठ्ठेचाळीस टक्केपर्यंत आपण कायद्याने, नियमाने, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार मी सांगतो, कारण बांटे आयोगांचा जो अहवाल आहे किंवा सुक्रे समितीचा जो एम्पिरिकल डाटा आहे तो आपल्याला मिळालेला आहे. तर तो मिळाल्यामुळे आपण आता पर्सेंटेज वाईज जर obc डाटा मिळाला तर पन्नास टक्केच्या वर आपण देऊ शकतो. हे सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे, two five nine oblique ninety four मी सांगतो वारंवार. तर त्यामुळे हे न करता आणि त्यानंतर सब कॅटेगरेशन करून जे आपण भारतरत्न कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला लावला तर धक्काही लागत नाही. एवढं सोपं काम आहे, ते सोपं सोपं काम हे कठीण करून बसले आहे आणि म्हणून आम्हाला मान्य असणार नाही आहे. आता तीन तारखेला परत हे आंदोलन तेज होणार आहे. तीन तारखेला जरांगे पाटील यांनी संपूर्ण महाराष्ट्र बंद ठेवलं, म्हणजे रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. त्या आंदोलनामध्ये सुद्धा आम्ही उतरणार आहोत. जर आम आमची मा मागणी जी आहे की बारा बलुतेदारांना वेगळं आरक्षण द्या, ते जर जरांगे पाटीलला मान्य असेल, सब कॅटेगरेशन ही संकल्पना त्यांना मान्य असेल, हा जो फॉर्म्युला त्यांना मान्य असेल, तर मात्र आम्ही सगळे obc भटके विमुक्त बारा बलुतेदार आम्ही त्यांच्या पाठीशी राहू, आंदोलनात राहू आणि पूर्ण संपूर्ण ताकदीनिशी त्यांना आम्ही पाठिंबा देऊ. जरांगे पाट पाटील यांना संपूर्ण पाठिंबा आम्ही देऊ.